नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. रोज रोज भाजीला काय बनवायचं हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण ताज्या मटारचा खिमा पाहणार आहोत. तर एवढा चवीला अफलातून होतो ना हा ताजा मटारचा खिमा, तर यासोबत तुम्ही दोन ते तीन पोळ्या जास्तीच्याच खाल. तर हा खिमा चिकन मटनला सुद्धा मागे टाकेल एवढा मस्त लागतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ताजे मटार घेतले आहेत. तर मटार घेताना आपल्याला ताजे मटार घ्यायचे आहेत, अजिबात फ्रोझन मटार इथे वापरायचे नाही आहेत. तर इथे मी पाव किलो मटार सोलून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर इथे दोन मीडियम साईजचे कांदे आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले आहेत. तर कांदे कापून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतले आणि हे मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. तर मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहेत. टोमॅटो काढून घेतली म्हणजे त्याची प्युरी काढून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला मटार घालून घ्यायचे आहेत. तर मटार आपल्याला बारीक न वाटता खडबडीत वाटून घ्यायचे आहेत, तरच आपला खिमा व्यवस्थित असा तयार होईल, नाहीतर तो चवीला चांगला लागत नाही. तर इथे मटारसुद्धा व्यवस्थित असे खडबडीत वाटून घेतले आहेत. आता लगेचच आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई ठेवली आहे गरम व्हायला. एक मोठा चम्मचभर तेल घालायचे, अर्धा चम्मचभर जिरे घातले, जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर हा खिमा खरंच चिकन आणि नॉनव्हेजच्या खिम्याला मागे टाकेल एवढा हा चवीला मस्त लागतो. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर टोमॅटोची प्युरीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतला परतून घ्यायचे. तर इथपर्यंत रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर या यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चमच हळद, एक ते दीड चम्मचभर तिखट, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट, अर्धा चम्मचभर गरम मसाला आणि एक चम्मचभर किचन किंग मसाला. तर किचन किंग मसाला घातला की ह्या खिम्याला चव मस्त येते. व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आणि यामध्ये थोडेसे मी गरम पाणी घालून घेतले आहे. तर यामध्ये पाणी घालताना गरमच पाणी वापरायचे आहे.
व्यवस्थित परतून घ्यायचे आणि दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. तर झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घेतली आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काजू. तर पाच ते सहा काजू इथे मी घालून घेतले आहेत. थोडेसे तुकडे वगैरे झाले होते काजूचे, तेच इथे मी घालून घेतले आणि व्यवस्थित परतला ग्रेव्ही व्यवस्थित परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर यामध्ये वाटलेले मटार घालून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहताय खडबडीत असे मटार वाटून घ्यायचे आणि हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. तर या सर्व ग्रेव्हीमध्ये मटार मस्त असे परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालून घेते. तर गरम पाणी इथे मी दीड ग्लास गरम केले पाणी आणि ते यामध्ये मी घालून घेतले आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर इथे पाहताय खिम्याचं टेक्स्चर अगदी जसा खिमा हा चिकन मटनचा दिसतो ना त्याच पद्धतीने दिसत आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडेसे मी मटर बाजूला ठेवले होते ते यामध्ये मी घालून घेतले आहेत. घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. चम्मचने व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचे आणि खरंच सुगंध तर खूपच मस्त येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ताजा मटरचा खिमा बनवलात नसाल तर एकदा नक्कीच बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता यावरती झाकण ठेवायचे आहे आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी आणि गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि मंद आचेवरती इथे मी खिमा आपला मस्त असा शिजवून घेतला आहे. तर अधूनमधून हे दोन ते तीन वेळा मी चेक केलेला आहे, म्हणजे कढईच्या बुडाला लागू नये यासाठी चेक करायचं. आणि इथे पाहताय तुम्ही मस्त असा आपला खिमा तयार झालेला आहे. कारण एवढा दिसायला सुंदर दिसतोय ना, त्यापेक्षा चवीला अप्रतिम आणि भन्नाटच झाला होता हा खिमा. तर आता यावरती आपल्याला एक फोडणी द्यायची आहे, तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक चम्मच तेल गरम करून घेतले आणि दोन बेडगी मिरची घात घालून घेतली, सुकी बेडगी मिरची. पाव चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घालायचे, त्याने रंग मस्त येतो. आणि हे फोडणी घालून घ्यायची. फोडणी घातल्या घातल्या लगेचच यावरती झाकण ठेवायचे. अगदी एकाच मिनिटभर झाकण ठेवून घेतले आणि गॅसचा फ्लेम लोच ठेवलेला आहे. आणि इथे मी कसुरी मेथी घालून घेते. थो थोडीशीच गरम केली आणि ती घालून घेतली आहे, म्हणजे त्याने टेस्ट खूप छान येते या खिम्याला. एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही खिमा बनवून पहा.
भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपला इथे ताजा मटरचा खिमा तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने खिमा बनवलात नसाल तर खरंच माझ्या पद्धतीने तुम्ही हा खिमा बनवूनच पहा, तोंडाला तुमच्या पाणीच सुटेल. आणि या खिम्यासोबत तुम्ही भात खा, भाकरी खा किंवा पोळी खा, नान खा, अप्रतिम लागते बरं का. तर एका प्लेटमध्ये इथे मी खिमा सर्व करून घेते. तर इथे मी भातासोबत खाणार आहे, तसेच चपातीसोबत सुद्धा हा खिमा एन्जॉय करणार आहे. तर तुम्हाला नानसोबत खायचं असेल ना तरीसुद्धा खा, एक नंबर हा खिमा आपला तयार झालेला आहे. तर इथे मी भातासोबत खाते आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.